आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, पटापट जॉईन व्हा. आज तुम्हाला मी 4 टक्स ब्लाऊज आहे तो स्टिचिंग करून दाखवणार आहे. तर हा बघा, हा ब्लाऊज आहे. अगोदर आपण कटिंग केलाय 28 साईजचा 4 टक्स ब्लाऊज. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे टक्स वगैरे कसे घ्यायचे. तुम्हाला दिसेल त्याच्या बाजूला जाऊन उभं राहा. नाही तिथे थांबल्या तरी चालेल.
दरवाजा उघडायचो आणि सापडतोय.
हा,
दरवाजा आपडतोय.
कोण गेलं होतं का? लागलं नाही. आता दिसते? आवाज येतोय का ते पण सांगा पटापट कमेंट करून. जॉईंट व्हा सगळ्यांनी पटापट आणि पटापट लाईक करा एक एक.
एकच जण आहे, मीच आले इथं.
दोन दोन.
आले का?
थांब थोडे येऊ दे.
आज जरा थोडं लेट झाले, 10 मिनिटं, 10-15 मिनिटं लेट झाले, तर थोडं मागं पुढं होतं, टेन्शन घेऊ नका.
आले 14.
तर चला या पटापट सगळ्यांनी जॉईंट व्हा. 4 टक्स ब्लाऊज स्टिचिंग करून दाखवणार आहे टक्स वगैरे कसे घ्यायचे ते. आणि त्यासाठी ब्लाऊज घेतले मी, आत्ताच सोडले ब्लाऊज तुमच्या समोरच, म्हणजे जसं स्टिचिंग कटिंग करून ठेवलं होतं गुंडाळून, तसंच आत्ता फक्त हे बघा घेतलंय. म्हणजे अगोदर रेडी वगैरे काही केलेलं नाही आणि हे स्पेशल तुमच्यासाठीच कटिंग केलेले. जय सद्गुरुताई. आवाज येतोय का? येतोय आवाज? हो ताई, आवाज येतोय. किती जण झाले जॉईंट इकडं तर काय?
18.
तू मोबाईल बंद करून
कर 14.
तर चला आता मी सुरुवात करते स्टिचिंग करायला.
कवर काढलाय वल्ला झाला.
सगळ्यांनी व्यवस्थित व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा, ह्या ज्या पट्ट्या काढल्या होत्या आपण, कसला आवाज येतो एवढा?
येऊ दे चल.
हा हवा सुटले, हवा.
हम्म.
तर हे बघा, ह्या गळ्याच्या पट्ट्या आहेत, ह्या साईडला ठेवून घ्यायच्या आता. काच बटन पट्ट्या साईडला ठेवून घ्यायच्या. हा एक्स्ट्रा कपडा उरला होता, हा पण साईडला ठेवून घ्यायचा. बाही साईडला ठेवून घ्यायची. ह्या पाठीसाठी आपण पट्ट्या घेतल्या होत्या, आपण साईडला ठेवते. हे आहे पुढचे बाजू. पुढची बाजू म्हणजे आपल्याला टक्स तयार करायचे तर, आणि ही आहे पाठीचा भाग, हा पण साईडला ठेवू. अगोदर आपण पुढचे टक्स ते घेणार आहे, तर हा पण कपडा साईडला ठेवून घेऊ. तर आता बघा, एक सोपी आयडिया सांगते की ह्या बाजूला निशाण आहेत चारही, म्हणजे 4 टकचे 4 निशाण आहेत. तर ह्या बाजूला आहेत, तर ह्या बाजूला कसे करायचे ते पण सांगते. हे बघा, तर आधी चेक करायचंय की गळा दोन्ही म्हणजे काच बटन पट्टी ते समोरासमोर आहे का, नाही तर कधी कधी काय होतं की असं असं पण होतं, उलटं सुलटं, आणि मग गळ्याचा प्रॉब्लेम होतो. जे नवीन ताई शिकतात त्यांच्यासाठी सांगते. आता हे जे टक्स आहेत ते डार्क करून घ्यायचे. तर आता हे डार्क केलेत तर ही बाजू याच्यावरती आपल्याला काय करायचं, व्यवस्थित ठेवून घ्यायचे. म्हणजे दोन्ही साईडला आखत बसायला गरज नाही किंवा आपला थोडा वेळ पण जाणार नाही, त्याच्यासाठी सांगते. आणि खूप सोपी आयडिया आहे. म्हणजे परत इकडं टक्सला जॉईन करा, इकडं आखा, इकडं हे करा आणि सगळा ब्लाऊज खराब करा, असं नको करायला. हे एकदम सोपी आयडिया आहे. हे बघा, असं ठेवून घ्यायचं व्यवस्थित. म्हणजे इकडं जे निशाण केलेले ते इकडं परफेक्ट येण्यासाठी असं करायचं आणि असं वरून थोडंसं दाबून घ्यायचं कपडा. हे बघा, झालं इकडचे निशाण ह्या बाजूला सेम आलेत, कमी जास्त होणार नाही. कारण आपण जर ज्यावेळेस नाहीत ना मेजर टेप घेणार, परत आखत बसणार, याच्यावर आखले परत याच्यावर आखले, तर मग इकडचे थोडे मिस्टेक होतं नाही का, हे मागं पुढं, हा मागं पुढं असं होऊ शकतं. आता हे सेम आले. हे बघा, आता हे डार्क करून घेते मी, म्हणजे तुम्हाला दिसतील. आता आपल्याला अगोदर काय करायचंय, हा मेन टक्स आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे याला शिलाई मारून घ्यायची. मला एक टेप द्या ना. तर आता बघा, ज्यांना छातीचा भाग कमी आहे तर त्यांच्यासाठी इथं काय करायचं आपल्याला, ह्या बाजूला मेन टक्स पासून इकडं अर्धा इंच आणि ह्या बाजूला अर्धा इंच एवढं टक्स मध्ये शिलाई मारायची. ज्यांना छातीचा भाग जास्त आहे त्यांनी काय करायचं, इकडे 1 इंच आणि इकडे 1 इंच, 2 इंचावरती शिलाई मारून घ्यायची. याचं हे तुटलेलं आहे का?
माझं द्या.
तर हे बघा, नाही राहू दे आता, ठीक आहे.
ते आहे अर्धा इंच.
तर आता छातीचा भाग जास्त नाही तर काय करायचं आपल्याला, इथं अर्धा इंचच लावायचं आणि ह्या बाजूला अर्धा इंच लावायचं. आणि छातीचा भाग जास्त असेल तर इथं काय करायचं, ह्या बाजूला 1 इंच, म्हणजे साईजनुसार घ्यायचंय. छातीचा भाग कमी आहे, मीडियम आहे, जास्त आहे, त्या हिशोबाने घ्यायचं. आता समजा मीडियम असेल तर काय करायचं, म्हणजे 28 ब्लाऊज 28चाच आहे पण छाती कमी आहे तर अर्धा इंच अर्धा इंच लावायचंय. थोडीशी जास्त आहे, मीडियम आहे तर पाऊण इंच पाऊण इंच घ्यायचं. आणि जास्त आहे छातीचा भाग जरी 28 साईज असली तरी मग 1 इंच आणि 1 इंचावरती टक्स घ्यायचंय. इकडचं आहे ते मग अर्धा अर्धा इंचावर घ्यायचं, इकडं अर्धा आणि इकडं अर्धा. जास्त छाती असली तर, कमी असेल तर पाव पाव इंच घ्यायचं आणि टक्स तयार करायचे. आता मी हा इथं अर्धा इंच घेतलाय आणि अर्धा इंच म्हणजे 1 इंच टक्समध्ये गेलं. याला तुम्ही निशाण करून घ्या, नवीन शिकताय तर. मी आता डायरेक्ट टिप मारते. हे बघा, असं घ्यायचं, हा मधला भाग आहे तो कट केलेला बरोबर मध्ये आला पाहिजे. आणि 5 नंबर शिलाई मारायची अगोदर. तुम्ही नवीन शिकताय, चुकलं वगैरे तर खोलता आलं पाहिजे. चालू नाही झालं बटन, बंद आहे.
बघ.
आणि धागा आहे तो जरा लांबून कट करायचा, म्हणजे हे उरगडत नाही. जोपर्यंत तुम्हाला रिवर्स शिलाई वगैरे मारता येत नाही किंवा रिवर्स मशीन अशी सरकवता येत नाही तोपर्यंत. हे बघा, आता हा टक्स घेतला, त्याच्यानंतर आपल्याला हे बाकीचे टक्स आहेत, इथं पाव पाव इंच घ्यायचे, कारण जर छातीचा भाग कमी आहे आणि टक्सची रुंदी जर तुम्ही जास्त घेतली, छातीचा भाग कमी आहे आणि टक्सची रुंदी जर जास्त घेतली तर मग जास्त पप येतो आणि मग व्यवस्थित बसत नाही, म्हणजे मोकळा मोकळा राहतो ब्लाऊज. आता इथं पाव पाव इंच घ्यायचं. आता हा जर थोडासा क्रॉस येतो ना तर क्रॉसच धरायचा. हा समोरचा टक्स म्हणजे काच बटन पट्टी आहे, ह्या बाजूचा टक्स. तर हे बघा असा आला, म्हणजे मोकळ्या बाजूचा. हे पहा, अशा प्रकारे टक्स घ्यायचे. आता हा चौथा मुंड्यातला. काही ब्लाऊज पीस ताणणारे असतात तर जास्त ताणायचं नाही, ताणल्यानंतर हे बघा असं होतं, तर नॉर्मलच ठेवायचं आणि शिलाई मारायचं. हे बघा आले चारी. आता असेच ह्या बाजूचे पण करून घ्यायचे. ही बाजू सरळ एकावर एक ठेवायची, जसं मी बोलले अर्धा इंच. नंतर हा दुसरा, तर हा बघा इथं क्रॉस येतं, नाही तर तुम्ही हे सरळ करत बसाल तर मग शेप चुकणार.
क्रॉसच झाला.
हा क्रॉसच आला पाहिजे. आणि याला हे बघा सरळ केल्यावर सरळ झालं, नाही तर तुम्हाला असं वाटेल आता सरळ नाही घेतलं मग क्रॉस होतो का काय, असं नाही. तर हा परफेक्ट आला दुसरा. आता हा तिसरा मुंड्यातला. म्हणजे बऱ्याच ताईंना प्रश्न पडतात की किंवा पडतील प्रश्न की आता हा 28 साईजचा आहे, मग तुम्ही अर्धा अर्धा इंच घेतलं, पण आता एखाद्याची छाती जास्त आहे मग त्याला हा ब्लाऊज बसन का? मग त्यासाठी तुम्हाला अगोदरच मी ह्या सगळ्या आयडिया सांगितल्यात की मोठा ब्लाऊज आल्यानंतर काय करायचं, म्हणजे छाती जास्त असल्यानंतर काय करायचं. ब्लाऊज 28 साईजचाच आहे पण याच्यामध्ये बदल आहे. छातीमध्ये प्रत्येक साईजमध्ये बदल असतो छातीमध्ये. आता जरी कटोरी ब्लाऊज असू द्या, फोर टक्स असू द्या किंवा प्रिन्स कट ब्लाऊज असू द्या, त्याच्यामध्ये फरक असतो साईजमध्ये.
हे पूर्ण 4 टक्स मारून झाले की मग याच्यावर काय करायचं आपल्याला पक्की शिलाई मारून घ्यायची. हे बघा झालं. आणि जर आता याच्यामध्ये आपण जास्त अंतर ठेवलं असतं, आता हे 1.5-1.5 इंचाचं अंतर ठेवलं आपण 28 साईजला, जर छातीचा भाग जास्त असेल तर काय करायचं आपल्याला 2 इंच 1.75 इंच असं साईजनुसार अंतर ठेवायचं हे मधलं, म्हणजे टक्स आहेत ते थोडे रुंद येणार, रुंद आले की पफ जास्त येणार. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की इथं मग तुम्ही 1-1 इंच घ्यायचंय, ह्या बाजूला 1 इंच आणि ह्या बाजूला 1 इंच, मग पफ अजून जास्त येतो छाती जास्त असल्यानंतर. असं असतं की एकदम तब्येत बारीक असते पण छातीचा भाग जास्त असतो, त्यावेळेस मग जसं मी आता सांगितलं तसं करायचंय. तर आता लक्षात आले तुमच्या सगळ्यांनी, कमेंट करून सांगा लक्षात येतंय का?
कॅलेज मुचफमन ताई.
ताई 4 टक्स मध्ये 1.5 इंच वाढवून त्यात अजून वाढवावं लागतं का? नाही, वाढवायची गरज नाहीये, साईजनुसार जसं मी तुम्हाला आता सांगितलं तसं. कारण हा कमरेचा भाग आहे ना, तर छाती जरी जास्त असली ना तर कमरेचा भाग आपला खाली कमी असतो. आणि एखाद्याला छातीचा भाग अजिबात नसला तर जसं आता मी सांगितलं त्याप्रमाणे जर टक्स घेतले तर कमराचा भाग पण परफेक्ट बसतो आणि मोठ्या साईजचा कमराचा भाग पण परफेक्ट बसतो, याच्यात काही प्रॉब्लेम येत नाही. जर तुम्हाला हा 28 साईजचा ब्लाऊज आहे आणि हीच पेपर कटिंग ठेवून जर तुम्हाला 30 साईजचा शिवायचा आहे तर ह्या बाजूला वाढून घ्यायचं मग तुम्ही असं, किंवा छातीचा भाग जास्त असेल तर तुम्ही ह्या बाजूला अर्धा इंच 0.75 इंच वाढवू शकता तुमच्या हिशोबाने. म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की छातीचा भाग जास्त आहे आणि आता इथं पावच घेतलं, इथं पाव घेतलं तर इथं कमी पडेल, मग त्यावेळेस तुम्ही काय करायचं, इथं छातीचा भाग बघून इथं अर्धा इंच 1 इंच वाढवू शकता ह्या बाजूला, म्हणजे इकडची रुंदी ती वाढेल, ह्या बाजूची रुंदी थोडीशी ती वाढेल, बाकी काही करायचं नाही, ह्या बाजूला काही नाही करायचं. तर आता हे झालं. आता आपल्याला काय करायचं, पाठीचा भाग द्या. आता हा पाठीचा भाग आहे, तर याला सुईचं करून घ्यायचं असं, ही आतली बाजू याला सुईचं ठेवून घ्यायचं. म्हणजे तुमची प्रत्येकाची पद्धत आहे ते स्टिचिंग करण्याची वेगळी असेल, माझी वेगळी आहे. ज्या ताई नेहमी व्हिडिओ बघतात त्यांच्या लक्षात आलं असेल, पण ज्या नवीन ताई आहेत त्यांना असं वाटेल की ताई काय वेगळंच सांगताय. हे बघा, ह्या सुईच्या बाजूनी टक्स आतल्या बाजूला गेले दोन्हीचे पण, आणि सरळ ठेवले. आता काय करायचं आपल्याला, ह्या बाजूला जरी कपडा कमी जास्त झाला तरी टेन्शन घ्यायचं नाही, फक्त गळ्याच्या बाजूला व्यवस्थित बरोबर घ्यायचंय आणि उंचीला पण बरोबर एकावर एक आलं पाहिजे, ह्या बाजूला पण ह्या बाजूला पण. आणि इथं अशी शिलाई मारून घ्यायची एकदम कडीने, डबल शिलाई मारायची.
ही अशी कडेने शिलाई मारून घेतली, ह्या बाजूला पण मारायची. म्हणजे आपण काय करतोय आता, शोल्डरला कव्हर शिलाई करतोय, तर यांनी ब्लाऊज दिसायला छान दिसतो. आणि प्रेस बटन लावायचं असले ब्लाऊजला तर एकदम छान वाटतं प्रेस बटन लावल्यानंतर, कारण धागे निघत असले ना आपण तिथं प्रेस बटन लावतो तर जरा विचित्र दिसतं ब्लाऊज. हे बघा, हे झाले शोल्डर जॉईंट. आता अगोदर आपल्याला काय करायचंय, पाठीचे टक्स मारायचे. हे आता कट केलेत, हे बऱ्याच जणींना मी सांगितलंय अगोदर पण, आणि व्हिडिओमध्ये पण दाखवलेले बऱ्याच व्हिडिओमध्ये कसे कट करायचे, पेपर कटिंगमध्ये पण दाखवले आणि आधीच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले, तरी पण आता परत एकदा सांगते. किती मोठ्या साईजचा ब्लाऊज असला तर ह्या बाजूला 3 बोटं असे ठेवायचे आणि ही पट्टी ती अशी इकडे दुमडायची, बंद बाजू आहे मोकळ्या बाजूकडे दुमडायची, 3 बोटं ठेवायचे आणि इथं कट करायचं. आणि म्हणजे हे दोन्ही शोल्डर येतं त्याच्यावर बरोबर हे पाठीचे टक्स परफेक्ट येतात. आता मी तुम्हाला टक्स घेऊन दाखवते. आता टक्स घेताना पण तसंच करायचंय, अर्धा अर्धा 1 इंच टक्सच्या मध्ये जातं शिलाईमध्ये.
आतून बाहेरून भाकरी चेक करा.
हा केलं ना, या बाजूने सुईचं येणार ना,
हम्म.
तर हे बघा ही सुईची बाजू आहे, म्हणजे ही आतली येणार, ती सुईची होती, तर हे टक्स येणार.
हम्म.
आता टक्सची उंची किती ठेवायची हा पण प्रश्न पडला असेल तुम्हाला. जर तुम्ही नवीन शिकताय तर टक्सची उंची कधी पण गळ्यापेक्षा, जर समजा गळा मोठा असेल तर त्याच्यापाशी 1.5 इंच जागा खाली सोडायची, गळ्यापासून 1.5 इंच जागा खाली सोडायची आणि तेवढी टक्सची उंची काय राहील ना तेवढी घ्यायची. आता हा गळा छोटा आहे, याला मी मोठा केला नाही, एकदम छोटा गळा ठेवलाय, तर 3.5 इंच टक्सची उंची घ्यायची. किती? 3.5 इंच. आणि रुंदी ती 1 इंच 1 इंच म्हणजे 2 इंच, 2 इंच इथं कमराला शिलाईत जातं, म्हणजे इथं 1 इंचाचा आणि इथं 1 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. रुंदी लावायची ती अर्धा अर्धा इंचावरती, ह्या बाजूला अर्धा आणि त्या बाजूला अर्धा. आता इथं मी टेप नाही लावला पण तुम्हाला तोंडानेच सांगते. आणि 3.5 इंचापर्यंत हे बघा, आता मला सवय झाली, मी डायरेक्ट मारते इथपर्यंत 3.5 इंच अशी क्रॉस मारून घ्यायची 5 नंबरची आधी, नंतर पक्की शिलाई मारायची. हे बघा, ही एकदम सोपी आयडिया. दोन्ही सेम निशाण आलेत का असं चेक करायचं, टेप 10 वेळा लावायची गरज पडणार नाही.
हे बघा, हे पाठीचे दोन्ही टक झाले, म्हणजे आपल्याला सुईचं उलट समजतं. तर हे उलटी बाजू आहे, ही पण उलटी बाजू आहे. आता आपल्याला काय करायचं, इथं शोल्डरला शिलाई मारून घ्यायची. आता गळ्याच्या बाजूला ज्यांचे शोल्डर उतरते त्यांनी व्यवस्थित बघा, गळ्याच्या बाजूला हे कपडा येतो एकावर एक आला पाहिजे, मागचा भाग पुढचा भाग एकावर एक आला पाहिजे, असं पकडायचंय. आणि इथं अर्धा इंच आणि ह्या बाजूला पाव इंच असं निशाण करायचं. ही मधली लाईन आहे ती बरोबर अशी सरळ आली पाहिजे, खालीवर झालं नाही पाहिजे, म्हणजे मागचा भाग पुढं पुढचा भाग खाली सरकला नाही पाहिजे. असं व्यवस्थित एकावर एक ठेवायचंय, असं प्लेन करून घ्यायचं आणि मग शिलाई मारायची. तर आता ह्या बाजूला तुम्हाला दाखवते मी, हे बघा अर्धा इंच आणि ह्या बाजूला पाव इंच, हे व्यवस्थित असं धरायचं. ह्या बाजूला कमी जास्त झालं मुंड्याच्या बाजूला तरी चालन, पण गळ्याच्या बाजूला ते एकावर एक आलं पाहिजे. हे बघा, ह्या बाजूला पण करून घ्यायचं. गरम होते, तुम्हाला फॅन लावायचा.
चालू आहे.
आधी 5 नंबर शिलाई मारायची, नंतर डबलची शिलाई मारून घ्यायची, म्हणजे पक्की शिलाई. आता हे ना दोन्ही शोल्डर बरोबर आलेत का ते चेक करायचं. हे बघा, सेम आलं पाहिजे, सेम, कमी नाही जास्त नाही. हे जर कमी जास्त झालं तर एक बाजूचं शोल्डर आहे ते बरोबर बसतं आणि एक साईडचं ते उतरतं, तर असं नको व्हायला, दोन्ही सेम आलं पाहिजे. मुंड्याच्या बाजूला पण सेम बघायचं चेक करून. हे बघा, इकडं पण दोन्ही सेम आले, कमी जास्त झालं नाही पाहिजे. आणि इथं शिलाई मारताना असं राऊंड नाही झाली पाहिजे, स्ट्रेट एकदम सरळ शिलाई मारायची. हे झालं. आता आपल्याला काय करायचं, पाठीची पट्टी जोडून घ्यायची, पाठीची पुढची ह्या 5 बटन पट्ट्या, तिकडे अजून पट्ट्या ठेवल्यात ना.
ताई, ब्लाऊज काखेत खेचला का जातो, यावर उपाय सांगा.
मुंड्याचा आकार व्यवस्थित आला नाही किंवा शिलाईमध्ये कमी जास्त गेलं की मग ब्लाऊज मुंड्यामध्ये सरकतो. आणि जसं मी एक व्हिडिओ टाकलाय बघा अगोदर, त्याच्यामध्ये दाखवलं तुम्हाला की बाहीमध्ये बाही जोडताना जोडल्याच्या नंतर जी पट्टी दुमडतो आपण, किंवा अस्तरचं जरी ब्लाऊज असलं तरी पण ह्या बाजूला पाठीमागं जातो हा भाग आणि मग खेचल्यासारखं होतं. तर जर आकार आहे ना त्याची प्रॅक्टिस करा, मग तुम्हाला व्यवस्थित येईल.
हे बघा असे छोटे छोटे तुकडे ते एकाला एक जॉईंट करून घ्यायचे असते कमी पडल्यानंतर. आता हे दोन जॉईंट आहेत, एकाला एक जॉईंट करून घ्यायचे दोन पट्ट्या. कधी कधी एवढा पण कपडा राहत नाही तरी पण ऍडजस्ट करायचं, जॉईंट करायचे एकाला एक, पट्टी सरळ करून घ्यायची आणि मग जॉईंट करायची. हे बघा अजून एका पट्टीची गरज आहे इथं, तर मी हे जॉईंट करून घेते. नाही राहू द्या, हे उरलेले मग ठेवता येईल तुम्हाला पण. ह्या पट्ट्यांना पण डबल शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ज्यावेळेस आपण पट्टी सरळ करतो ना त्यावेळेस शिलाई निघत नाही. आता बघा इथं कमी जास्त आहे, ही पट्टी सरळ आहे पण एवढी एक्स्ट्रा आहे तर हिला कट करून घ्यायची. म्हणजे आपली फिनिशिंग चांगली येण्यासाठी ह्या पण गोष्टी गरजेच्या आहेत. आता हे बघा ही सुईची बाजू आहे आणि ही उलटी बाजूनी पट्टी ठेवली, पट्टी वर ठेवायची, जोडलेली बाजू ती वर करायची, असं ठेवून घ्यायचं. आणि थोडंसं इथे ना अर्धा इंच पाव इंच बाहेर सोडायचा कपडा जॉईंट करताना. जर बरोबरच धरला तर मग काय क्रॉस येते ती पट्टी. आता इथं मशीनचा जो एक दाब आहे हा एवढा दाबच एवढाच शिलाईत गेला पाहिजे. जर तुम्ही 1 इंच शिलाईमध्ये एक्स्ट्रा घेतलंय म्हणजे तुमचं किती जातं शिलाई तेवढंच तुम्ही इथं शिलाईमध्ये घ्यायचंय. वर अर्धा, खाली तुमचा अर्धा जाते तर अर्धा. तुम्ही जर पाऊण इंचच उंची वाढवली असली तर इथं पाव इंच, गळ्याच्या बाजूला अर्धा इंच म्हणजे शोल्डरला, त्या हिशोबाने तुम्ही शिलाई मारून घ्यायची. आता इथं मी पाव इंच घेते. पाव इंच म्हणजे हे बघा हा एक दाब आहे ते पाव इंच होतं. आता ही पट्टी जॉईन केल्याच्या नंतर इथं कट करताना पण थोडासा एक्स्ट्रा कपडा येतो, पाव इंच अर्धा इंच पुढे ठेवायचं. आता ही पट्टी जॉईन झाली. जर ह्या पट्टीमध्ये शिलाई मारताना वाकडं तिकडं आलं असेल, शिलाई व्यवस्थित आली नसेल तर परत एक शिलाई मारायची. म्हणून तुम्हाला सांगते आधी 5 नंबरची शिलाई मारायची, नंतर पक्की शिलाई मारायची. आता ह्या पट्टीला ह्या बाजूला फोल्ड करायचंय. ही जी शिलाईचा कपडा आहे तो पण ह्या बाजूला राहायला पाहिजे, म्हणजे मोकळ्या बाजूला. आणि याला असं प्लेन करून घ्यायचं. आपल्याला याच्यावर दाब शिलाई मारायची, दाब शिलाई मारायची ह्या पट्टीवर. हे बघा असं आलं पाहिजे.
आता सगळ्यात मेन गोष्ट, आता कोण आहे लगेच कट कर. कोण आहे
क्वेश्चन.
तो? बरोबर ह्या टायमालाच फोन करतो. फ्लाईट मोडवर टाक ना.
लाईव्ह कट होईल.
कट होईल, चालेल, ठीक आहे. कट केल्यावर समजेल त्याला. आता बघ, म्हणजे चुकून आलं माझ्या तोंडामध्ये. तर हे बघा, ही पट्टी आहे. तर ह्या पट्टीला आता एखाद्याला जर ही चौडी पट्टी पाहिजे असेल, म्हणजे रुंद पाहिजे असेल, तर काय करायचंय, इथं एवढं दुमडायचं, अर्धा इंच, पाव इंच, तुम्ही तुमच्या हिशोबाने याच्यावर शिलाई मारून घ्यायची. पण ही खालची पट्टी ती सरळ आली पाहिजे. आणि त्याच्यानंतर मग हिच्यावर शिलाई मारल्यानंतर मग आपल्याला ही फोल्ड करायची. पण आपल्याला एवढी रुंद पट्टी नकोय, म्हणजे असं बाय चान्स एखाद्याला आवडतं रुंद, तर त्यावेळेस ते सांगतात की आम्हाला रुंद पट्टी ठेवा, बाहीची म्हणा किंवा पाठीची म्हणा, तर त्यावेळेस असं करायचंय. आता आपल्याला रुंद नकोय, तर मग काय करायचं, हे बघा, हिला पूर्ण दुमडायची, बरोबर शिलाईवर शिलाई, म्हणजे ह्या शिलाईवरती ह्या पट्टीचं तोंड आलं पाहिजे. पट्टी पण मजबूत होते आणि एकदम सफाईदार येतं. आणि ह्या कडेने शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आता याला फोल्ड करायचं परत. आता बऱ्याच ताई इथे चुन्या घेतात, चुनी मारतात ना, तुम्ही पण मारले नाही चुनी, याची गरज नाही. हा जर कपडा थोडासा एक्स्ट्रा सोडला आणि हा कपडा थोडा एक्स्ट्रा सोडला ना, तर चुनीची वगैरे गरज पडत नाही आणि तिरकं पण येत नाही, एकदम प्लेन आणि सफाईदार येतं. तर हे बघा, आता हे असं ठेवलं, दाब शिलाई आपली बरोबर आली, ही बाहेर पण नाही गेली पाहिजे, जास्त आत पण नाही आली पाहिजे, म्हणजे आपली उंची इथे परफेक्ट राहते. आणि मध्ये शिलाई मारायची, म्हणजे आपल्याला हात शिलाई करता येते. हे बघा,
मोठा होईल ना लाईव्ह? मोठा होईल ना लाईव्ह?
किती मिनिटाचं झालं?
24, आता 25.
हा थांब, थोडंच राहिले. हे बघा, ही पट्टी जॉईन झाल्यानंतर एक्स्ट्रा कपडा येतो साईडचा, कट करून घ्यायचा आहे. हा झाला पाठीचा भाग. आणि बघा फिनिशिंग कशी आली. तर अशा प्रकारे पट्टी जोडायची. आणि हे टक्स आहे ते आवडीनुसार, एखाद्याला उंच आवडत असेल तर घेऊ शकता, असं काही नाही, पण ते चांगले वाटत नाहीत उंच घेतल्यानंतर. हे बघा, म्हणजे आपला हा अर्धा ब्लाऊज तयार झाला. आता इथं पण आपल्याला अशाच पट्ट्या लावून घ्यायच्या. आता तर आता हा लाईव्ह खूप मोठा होतोय, तर उद्याच्याला मी याला काच बटन पट्ट्या कशा लावायच्या, पुढच्या पट्ट्या कशा लावायच्या, तर उद्याच्या लाईव्हमध्ये तुम्हाला सगळं शिकवीन. तर तुम्ही अशी प्रॅक्टिस करा, असं शिवून बघा. एखादा जुना कपडा असेल तर जुन्या कपड्यावरती कटिंग करा आणि स्टिचिंग करून बघा. आणि सेम जसं मी तुम्हाला सांगितलं अगोदर कटिंग दाखवली ती कटिंग बघा, आकार वगैरे कसे द्यायचे ते, मग कटिंग कसं केलं ते बघा जाऊन. त्याच्यानंतर मग कपडा जुना एखादा कपडा असेल त्याच्यावरती पेपर कटिंग ठेवा, कटिंग करा. आणि जसं आता मी टक्स घेतले असंच तुम्ही टक्स घ्या. जर तुम्हाला जसं मी सांगितलं की 28 साईज जरी असली आणि साईज जर छोटी मोठी असली म्हणजे छातीचा भाग जर कमी जास्त असला त्या हिशोबाने टक्स घ्या. बाकी हे जसं दाखवलं तसंच शिवायचंय, काही याच्यामध्ये फरक करायचा नाही. तर चला मैत्रिणींनो,
ते म्हणतात ताई 1 इंच एक्स्ट्रा घेतला असेल तर खाली अर्धा इंच घ्यायचा का?
कोणता एक इंच घेतला असेल तर आता मला कसं असं समजणार?
काय माहिती.
ताई पूर्ण कमेंट करा तुम्ही, म्हणजे लक्षात येईल माझ्या की तुम्हाला नेमकं काय म्हणायचंय.
ते बोलतात फक्त 1 इंच एक्स्ट्रा घेतला असेल तर खाली अर्धा इंच घ्यायचा का?
हे आधी 1 इंच एक्स्ट्रा घेतला असेल तर खाली अर्धा इंच घ्यायचं.
स्वतः
म्हणजे त्याच्यामध्ये शिवण्यात घ्यायचं असेल असं.
पण
शिवण्यात.
म्हणजे हे बघा, आता मी परत सांगते, जर हा भाग आहे छातीचा भाग जास्त असेल आणि आता हे जे मी अर्धा अर्धा इंच घेतलंय शिलाईमध्ये ह्याच्याबद्दलच बोलताय ना तुम्ही, तर समजा छातीचा भाग जास्त असेल तर इथे 1-1 इंच घ्यायचं असेल ना तुम्हाला, तर असं वाटतंय तुम्हाला की हा भाग कमी होऊ शकतो, म्हणजे आपण पेपर कटिंग केल्यावर कळतं आपल्याला 1 इंच घेतल्यावर काय करायचं ते. छातीचा भाग जास्त असेल तर तुम्ही ह्या बाजूला म्हणजे जी आपली फिटिंगची बाजू आहे ह्या बाजूला 1 इंच फक्त रुंदी वाढवायची, बाकी काही नाही करायचं. उंचीमध्ये काही बदल नाही करायचा. उंची तर प्रत्येकाची असते तेवढी उंची आणि त्याच्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी घ्यायचंय. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल. आणि दुसरी काय कमेंट आहे, ताई ब्लाऊजची पूर्ण उंची स्टिचिंग
दाखवा ना.
दाखवा ना.
दाखवा ना. आता मी पूर्ण उंचीच दाखवली ना ताई, हे बघा पूर्ण उंची स्टिचिंग करून दाखवली. आता नेक्स्ट लाईव्ह मध्ये, कारण लाईव्ह खूप मोठा होतोय आणि मला दुसऱ्यांचे ब्लाऊज पण येतं, तर उद्याच्या लाईव्ह मध्ये मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे पुढे कसं स्टिचिंग करायचं ते. तर जसं मी आता दाखवले तसंच प्रॅक्टिस करा. तर चला भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या.